तिच्या सहयोगाने हे मन करते. त्या समाधी या आठव्या अंगाचा परिचय आपण थोडक्यात या ठिकाणी करून घेऊ. समाधी अष्टांग योगाची परमोच्च अवस्था आहे. या समाधी शब्दाची जडणघडण कशी होते ते जर पाहिलं तर यामध्ये स हा शब्द पुल्लिंगी एकवचनी प्रथमा विभक्ती निर्देशक शब्द आहे. लक्षात, स म्हणजे तो, स म्हणजे तो आत्मा या नामाभिधानाने प्रकृतीत भटकतो. तोच निजात्म प्रणव वस्तू विभक्त होऊन प्रकृती कक्षेत स्वतंत्र वर्तनार्थ कल्पकाळ जीवन जगतो. आणि म म्हणजे सूक्ष्मांगी मन. जेव्हा सूक्ष्मांगी मन मनोमय दशा असते ते सूक्ष्मांग परिधान करणार हे जे मन आहे, आणि त्यातच धी म्हणजे बुद्धी आतल्या अंगाने असते. आणि या त्रिगुण सूक्ष्मलिंग देही जीवात्म्याच्या एकीकरणाला समाधी म्हणतात. जेव्हा
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा शेवटचा भाग आज आपण प्रक्षेपित करत आहोत. 11व्या भागामध्ये आपण समाधी या अवस्थेविषयी थोडंसं विस्तारपूर्वक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण अष्टांग योगातील ध्यान मुद्रेचा विषय समजून घेऊन धारणा, ध्यान आणि समाधी या तीन अंतरंग अवस्था कशा सिद्ध करायच्या, ज्या मार्गाने प्रकृती प्रांतात भटकणाऱ्या आत्मांशाला सर्वोच्च ब्रह्मपद प्राप्ती खात्रीने मिळते. म्हणजे शरीरस्थ आत्मांश परम ब्रह्मतुल्य अवस्थेला पुन्हा पोचू शकतो. अर्थात संत ज्ञानदेव आपल्या एका अभंगात याविषयी सटीक मार्गदर्शन करतात. तो अभंग आपण या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. भ्रुवामध्ये तेज चंद्र सूर्य विरहित, आदि मध्य अंत संचलेसे, सूर्यारूपे ते सुषुम्ना प्रकाशली, नवविध अमृत जळे तया तेजा, ज्ञानदेव वदे अष्टांग योग साध, पावाल ब्रह्मपद याचा भेद.
ध्यानात तल्लीन होऊन मन जेव्हा दोन भुवयाच्या मध्ये सहाव्या आज्ञाचक्रस्थानी येऊन बसते तेव्हा शरीराला चंद्रसूर्य नाडीतून फुफ्फुसात वाहणाऱ्या प्राण आणि अपान वायूची गरज खूप कमी लागते, कारण शरीरात ऊर्जा उत्पत्तीचे कार्य बंद होते. याचाच अर्थ रक्त मलिन करणाऱ्या कार्बन रजकणांची निर्मिती खंडित होते, त्यामुळे रक्त अशुद्ध होत नाही, म्हणून रक्त शुद्ध करावे लागत नाही आणि चंद्र सूर्य प्रवाह विरहित हे शरीर सचेत राहते. परिणामी मनाला सृष्टीच्या आदी मध्य अंत दशेचे हे विज्ञान आणि वैज्ञानिक कौशल्य संपूर्ण प्राकृत देह संघटक रहस्य सहज समजते. ज्यावेळेस हे मन समाधी अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी पात्र होते आणि आज्ञाचक्रावर स्थिर होते तेव्हा प्राणमय कोश मनापासून वेगळा होऊन त्या ठिकाणी स्थापित होतो आणि मन केवळ सूक्ष्म अंगाने बुद्धीच्या साह्याने आत्मस्थ स्थानाला म्हणजे ब्रह्मरंध्राकडे झेपावण्याचा प्रयत्न करते. अर्थात याच अवस्थेला सुषुम्ना प्रकाशने म्हणजे प्रकृती उत्पादक जी हरी अवस्था होती सुरुवातीची, ती प्रकृती अतीत असलेली हरी अवस्था स्वांग रूपाने भौतिक दशेत अवतरते, म्हणजे प्रकृती क्षेत्रामध्ये प्रवेश करते. तेव्हा हाच हरी संघटित आकार करण्याच्या भूमिकेमध्ये विष्णू रूपाने वावरतो आणि या ठिकाणी विषय रूपाने तो विविध संघटनात्मक रूपाकार धारण करून स्वतः नांदतो. कारण तो विषय रूपाने नांदतो म्हणून त्याला विष्णू म्हणतात. मुळात तो अनुरूप असतो आणि या अनुरूपाच्या संघटनात्मक आकारालाच विषय म्हटलं जातं. कारण या ठिकाणी भौतिक जडणघडण ही संघटनात्मक स्थितीची असते. भौतिक स्थितीमध्ये दुसरं कुठलीही घटना घडत नाही, केवळ अनुरेणूच्या संघटनेलाच या ठिकाणी विषय रूप आणि आकार प्रदान होतो. आणि म्हणून या विषय रूपाच्या आकारामध्ये जो दडलेला आहे तो स्वयं विष्णू स्वांगे तोच हरी अनुरूपामध्ये संघटित होऊन अवतरित होतो. परंतु शेवटी हा शिव अंत म्हणजे मूळ स्थितीला पुन्हा आपल्या या संघटनेला विघटित करून सर्व पूर्ववत स्वरूपात विलीन होऊन निरामय दशेत परिवर्तित होतो. हे तिन्ही केवळ प्राकृत अवस्थांतरे मानले पाहिजेत. अर्थात हरी म्हणा किंवा विष्णू म्हणा किंवा शिव म्हणा, ही आद्य सुस्वरूप किंवा सत्स्वरूप स्वांगाच्या बाह्यांगाने होणारे परिवर्तने आहेत, अवस्थांतरे आहेत. म्हणजे बाह्यांगाची अवस्था बदलत राहते, पण अंतरंगामध्ये जो स्थित असतो तो जशाचा तसा कोणत्याही परिवर्तनाशिवाय, कोणत्याही फेरबदलाशिवाय तो सुरक्षित असतो. या अवस्थेचे कोणत्याही मनुष्य सदृश्य विशिष्ट आकाराची किंवा रूपाची कोणी कल्पना करू नये, कारण बऱ्याच वेळेस मनुष्य स्व आकार रूपानुसार स्वदेहाचा, देखणेपणाचा, दृश्यपणाचा, आकाराचा आणि रूपाचा प्रत्यारोपण आद्य अंगावर आणि स्वस्वरूपावर करतो. म्हणून शिवाचा मूर्ती मनुष्याकारी घडवतो, विष्णूची मूर्ती एक विशिष्ट मनुष्याकारी घडवतो आणि ब्रह्माची सुद्धा मूर्ती एक विशिष्ट ब्रह्मा आकाराने घडवतो. आणि मग त्याची कल्पना, अर्थात ही सगळ्या काल्पकतेचा परिणाम आहे. माणसाची जी कल्पना या ठिकाणी त्या आकारांना घडवते. म्हणून त्या आद्य स्वरूपाला असे कुठलेही आकार नाहीत. देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही गाव कोठे खाई, असं माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मूळ आद्य आत्मांशावर शक्ती संचार होऊन विश्वाची प्राकृत रचना कशी घडते याचं सूत्र कळते आणि तुर्या स्थिती निरामय निराकार अवस्था स्पष्ट होते. म्हणून वैज्ञानिक अंगाने समजून घेताना जे आद्य गोलाकार धारण होतो तो क्वार्क म्हणजे हरी असतो आणि तोच प्रकृतीत आनंदमय कोशात आत्मा नावाने या ठिकाणी प्रकृतीमध्ये भटकताना दिसतो. याच तीन तीन क्वार्क स्वरूप हरीच्या त्रिगुण संचाला ज्ञान न्यूट्रॉन म्हणते. म्हणून हरी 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 मंत्र हा शिवाचा. म्हणून शिवाचा मूळ मंत्र जो आहे हरी हरी हरी, या तीन क्वार्कचा संच आहे. म्हणजे तीन हरी म्हणजे क्वार्क आणि क्वार्कच्या तिघाचा संच म्हणजे न्यूट्रॉन. त्यालाच विज्ञान आज न्यूट्रॉन म्हणते. म्हणजे तोच निर्विकार लिंग रूपाकारी शक्ती संचारित शिव असतो. म्हणजे त्याला रूपी आहे आणि आकारी आहे, परंतु ते रूप इतकं सूक्ष्म आहे, इतका आकार तो सूक्ष्म आहे की आपल्या डोळ्यांनी दिसत नाही. म्हणून त्याला अव्यक्त अदृश्य म्हटलं जाते. म्हणून तुला दृश्य म्हणू की अदृश्य रे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. म्हणून या शिवलिंगावर किंवा शिवांगावर जेव्हा ऊर्जा संचारित होते, म्हणजे या आद्य निर्विकार लिंगावर शक्तीचा संचार होतो आणि या शक्तीला स्त्रीलिंगी नामनिर्देशाने पार्वती, शक्ती देवी, नारायणी असं संबोधलं जातं. तेव्हा तोच आद्य शिवलिंग प्रणव वस्तू म्हणून या ठिकाणी प्रचलित नामरूपाला येतो. म्हणजे शक्ती प्रभारित न्यूट्रॉनच आता प्रोटॉनच्या भूमिकेत वावरतो, म्हणजे शक्ती संचारित होतो आणि मग आजूबाजूच्या सूक्ष्म कणांना तो आकर्षित करून घेतो आणि आकर्षित करून घेतल्यामुळं त्या ठिकाणी ते सूक्ष्म कण प्रकाश वेगाने धाव घेतात आणि शेवटी ते अणूची संघटना निर्माण करतात, अणूला घडवतात. आणि म्हणून या सक्रिय शक्ती प्रभारित पॉझिटिव्ह क्वार्कच प्रोटॉन असतो आणि त्यावेळी आकर्षित होणारा इलेक्ट्रॉन म्हणजे प्रभारविरहित लहान क्वार्क. आता त्याला विज्ञान इलेक्ट्रॉन निगेटिव्ह कण आहेत असं मानतो, पण असं निगेटिव्ह शक्ती अशी नसतेच. फक्त तो खेचला जातो आणि एक खेचणारा असतो. तो खेचणारा जी शक्ती आहे ती पॉझिटिव्ह असते, परंतु इलेक्ट्रॉनवर कोणतीही शक्ती नसते, शक्ती शून्यता असते. परंतु तो खेचला जातो, आकर्षित होतो, म्हणून त्याला विज्ञान निगेटिव्ह म्हणतं, पण त्याचा निगेटिव्हपणा त्याच्यामध्ये काही नसतो. जसं मॅग्नेट लोखंडाला खेचतं आणि लोखंड त्याच्याकडे खेचलं जातं, पण त्या लोखंडामध्ये चुंबकत्व नसतं. चुंबकत्व चुंबकामध्ये असतं, परंतु खेचलं जातो लोखंडाचा कण, लोखंडाचा भुसा, पण त्या लोखंडामध्ये चुंबकत्व नसतं. जेव्हा ते लोखंड चुंबकाला चिटकतं तेव्हा त्याच्यामध्ये चुंबकत्व अधिभारित होतं. तसंच या ठिकाणी प्रोटॉनमध्ये शक्ती त्या अंगावर शक्ती संचारित असते, म्हणून तिथं पॉझिटिव्ह मानायला काय हरकत नाही आहे, मानायला काय हरकत नाही, शक्तीचा संचार होतो त्या ठिकाणी. परंतु ज्या कणांना ती खेचते शक्ती, त्या कणामध्ये कोणताही शक्ती नसते किंवा तिथं कोणताही चार्ज नसतो. ते चार्ज विरहित, प्रभार विरहित असतात, परंतु ते खेचले जातात. आणि पण ते खेचताना ज्या गतीमध्ये ते येतात ते अतिशय तीव्र आणि शीघ्र गती असते, म्हणजे प्रकाश वेगाने ते धावत येतात. आणि ते इतक्या वेगाने धावत आल्यामुळं या प्रभारित न्यूट्रॉन प्रोटॉनच्या संचाच्या भोवती एक आपलं वलय तयार करतात आणि शेवटी अणूचा उत्पत्ती होते. हे सर्व वैज्ञानिक सूत्र आपण पहिल्या प्रकरणामध्ये सविस्तर पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी त्याचा दुरुक्ती करण्याची काय आवश्यकता नाही. म्हणजे या प्राकृत घटनेने जगज्जनक अणुरचना घडते. हा आद्य अणु घडला नसता तर येथे प्रकृती, क्षेत्र आणि ब्रह्मांड उत्पत्ती होण्याची काहीच गरज नाही. आणि आता या ठिकाणी या भौतिक संपूर्ण विश्वाची हा खेळ जो चाललेला आहे तोही झाला नसता. प्रणव पदार्थ न्यूट्रॉन प्रोटॉन शक्ती प्रभारित संच मध्यभागी राहतो, तेव्हा या चमत्कारी घटनेमुळे अणुरेणूचे बाह्य जगत तयार होते आणि आण्विक संरचनेची ही पहिली प्राकृत उदयाची मुख्य क्रियात्मक घटना असते. याच क्रियाविशेष गतिमान क्षेत्राला उद्देशून प्रकृती म्हणतात. जर अणु तयार झाला नसता तर प्रकृती क्षेत्रात भौतिक विस्तारित जगाची उत्पत्ती अशक्य होती. म्हणून या ठिकाणी एक आपण चित्र पाहतोय की प्रणव वस्तू हिच्या भोवती कसे वलय तयार होतात हे मी या चित्रामध्ये सांगितले. या ठिकाणी आत्मा हा आनंदमय कोशामध्ये विलिपित असतो, त्याच्या बाहेरून तेजाचं ज्ञानमय कोश बुद्धी तयार करते, बुद्धीचा, आणि नंतर वायुरूप मनोमय कोश हा मनाला तयार करतो. ज्ञान आणि मन हे दोघे जण एकमेकात असे गुंतलेले असतात की त्या गुंत्यामधून चित्त तयार होतं. तो समावेशक जो भाग आहे, जेव्हा ते दोन्ही पूर्णतः एकरूप होतात तेव्हा मनाचा मनपणा आणि बुद्धीचा मीपणा शिल्लक राहत नाही. पण हे जेव्हा विभक्त असतात तेव्हाच ह्या भौतिक जाणीवा आणि ज्ञान वेगवेगळ्या पृथक पृथकपणे जाणवतात. आणि त्याच्या बाहेरून जे प्राणमय कोश आहे तो आप तत्वाचा असतो. तो स्थूल देहाचा भाग असला तरी मनाचा गुंता त्या प्राणामध्ये असतो आणि प्राणाला सुद्धा दशधा विभाजित करून त्या प्राणाचा संचार संपूर्ण शरीरामध्ये होत असतो. आणि मग प्राणाच्या प्राणमय कोशामध्ये अन्नमय कोश सुद्धा वलयांकित होऊन या स्थूल देहाला जन्म देते. आणि म्हणून शिवस्वरूप आत्मलिंगावर ऊर्जा शक्तीचा प्रभार आणि इलेक्ट्रॉनच्या गतिमान बंदिवासात गोलाकार अणूचे संघटन या प्राकृत आरंभिक घटना आहेत. शक्तिप्रभाराला पॉझिटिव्ह मानले आणि अभावाला निगेटिव्ह शक्ती मानले, हा फक्त मानण्याचा प्रकार. निगेटिव्ह म्हणजे शून्य शक्ती समजावे, कारण सृष्टीत कुठेही ऋण शक्तीचा प्रकार अस्तित्वात नसतो. शक्ती एकतर शून्य होते, नाहीतर शक्ती उद्भवते. शक्तीचा जन्म होतो आणि शक्तीचा नाशही होतो किंवा क्षयही होतो. शक्तीला क्षय आहे पण प्रणव वस्तूला क्षय नाही, वस्तू जशाच तशी राहते. म्हणून हा शक्तीच्या कार्यानुसार आकर्षण आणि क्षपण या दोन क्रिया घडतात. म्हणून खेचून घेणारी शक्ती हिला पॉझिटिव्ह म्हणलं जातं आणि प्रक्षेपित केली जाणारी शक्ती किंवा ढकलणारी शक्ती असते तिला एखाद्या वेळेस निगेटिव्ह मानलं जातं. या क्रिया विशेषणानुसार त्या शक्तीमध्ये थोडासा वेगवेगळा नामाभिधान केलं जातं. म्हणून शक्ती प्रभारित होऊन उद्भवलेल्या अणुसंघटनेला सृष्टीचे खरे शिवलिंग मानले पाहिजे. म्हणजे अणुच हा लिंग स्वरूप आहे शिवाचं. म्हणून शक्ती प्रभारित लिंग म्हणजेच त्याला आधुनिक विज्ञान प्रोटॉन म्हणते. तेच शिवपार्वतीच्या अर्धनारी नटेश्वराच्या भूमिकेत विषय रूपाकाराने संघटित होते, म्हणून त्याला विष्णू म्हटले जाते. आणि हाच शिवशक्ती समावेशक आविष्कार जेव्हा विश्वरूपाचा जनक असलेला हा आद्य जेव्हा शक्तीचा प्रभार शून्य होतो तेव्हा पुन्हा त्या आद्य शिव स्वरूपामध्ये विलीन होतो. म्हणजे शिवशक्तीचा या भौतिक विश्वाचे आद्य संघटक माता पिता आहेत. म्हणून प्रत्येक अणूच्या आत केवळ दोघेच दीर्घकाळ नांदतात. म्हणजे हा शिवशक्ती समावेशनाचा संपूर्ण खेळ या भौतिक सृष्टीमध्ये विश्वामध्ये अनादी काळापासून चालत आलेला आहे. म्हणून शिवशक्तीच या ठिकाणी माता पिता होऊन या संपूर्ण भौतिक दृश्यादृश्य विश्वाला जन्म देतात. म्हणून अष्टांग योग सिद्धीमुळे जगाच्या या निगूढ अवस्थांतरित प्रचिती अनुभवास येते. तेव्हा जेव्हा ध्यान स्थितीत या सृष्ट्योत्पत्तीचे रहस्य उलगडते. परमात्मा स्वरूप आद्य सूक्ष्म सचेत आत्म्याच्या सजीव आणि निर्जीव दोन्ही अवस्थेचे सत्य ज्ञान ज्ञात होते. आत्मस्वरूप प्रणव वस्तूत जो स्वयंसिद्ध शिवलिंग असल्याचे स्पष्ट होते आणि आत्मसाक्षात्काराचा अनुभव येतो. मन आपल्या इंद्रियाचा सर्व कारभार समेटून भौतिक विश्वाच्या अभिलाषेचा त्याग करून आज्ञाचक्रावर येऊन स्थिरावते. याच आज्ञाचक्रावर प्राणमय कोशाच्या विलेपनाला उतरवून स्वतःला मोकळे करते आणि 9 प्राणाच्या कुटुंबाला संपूर्ण त्याचा पसारा आवरून या आज्ञाचक्रावर आणून बसवते. मग स्वतः आत्ममिलनाच्या पुढील समाधी दशेत निमग्न होण्याचा प्रयत्न तिच्या सहयोगाने हे मन करते. त्या समाधी या आठव्या अंगाचा परिचय आपण थोडक्यात या ठिकाणी करून घेऊ. समाधी अष्टांग योगाची परमोच्च अवस्था आहे. या समाधी शब्दाची जडणघडण कशी होते ते जर पाहिलं तर यामध्ये स हा शब्द पुल्लिंगी एकवचनी प्रथमा विभक्ती निर्देशक शब्द आहे. लक्षात, स म्हणजे तो, स म्हणजे तो आत्मा या नामाभिधानाने प्रकृतीत भटकतो. तोच निजात्म प्रणव वस्तू विभक्त होऊन प्रकृती कक्षेत स्वतंत्र वर्तनार्थ कल्पकाळ जीवन जगतो. आणि म म्हणजे सूक्ष्मांगी मन. जेव्हा सूक्ष्मांगी मन मनोमय दशा असते ते सूक्ष्मांग परिधान करणार हे जे मन आहे आणि त्यातच धी म्हणजे बुद्धी आतल्या अंगाने असते आणि या त्रिगुण सूक्ष्मलिंग देही जीवात्म्याच्या एकीकरणाला समाधी म्हणतात. जेव्हा बुद्धी आणि मन सर्वसमावेशक असतं तिथं फक्त परमात्मा वस्तूचाच फक्त विचार ठसलेला असतो, त्याला समाधी अवस्था म्हणतात. कारण सम म्हणजे एक समान एकत्र संग समावेशक होणे. याच सूक्ष्मलिंग देहाच्या त्रिविध आवरणाचा गहन अभ्यास समाधीत करावा लागतो. कारण मृत्यूसमयी अज्ञानाने स्थूल देहभावाला कवटाळून स्वतःला मी म्हणणारा हा कारणांग आत्मा या वरपांग भौतिक भूमिका करणाऱ्या भौतिक स्थूल देहापासून वेगळे होतो. म्हणून आत्मा मनोमय प्राकृत त्रिगुण सूक्ष्मलिंगावरणातून सहज मुक्त होत नाही. तो फक्त स्थूल देहाला फक्त झुगारून देतो, सोडून देतो, पण सूक्ष्मलिंग देहाला तो तोडू शकत नाही. तो आपला हे सूक्ष्मलिंग देहाचे वस्त्र तो उतरू शकत नाही स्वतः. म्हणून वायुरूप मनाचे आवरण आणि तेजयुक्त बुद्धीच्या उभय बंधनाला सुद्धा दूर करण्याचे योग्य उपचार या समाधी प्रक्रियेत मनालाच करावे लागतात. मनाच्याच प्रयत्नाने हे सूक्ष्मलिंगाचे आवरण सुद्धा फेडले जाऊ शकतात आणि ही प्रक्रिया फक्त समाधी दशेत घडते आणि त्यालाच समाधी म्हणतात. तोपर्यंत हा सूक्ष्मलिंग देह आत्म्याच्या अंगावर आवरत झालेला फिटला जात नाही. या आत्मांशावरील सूक्ष्मलिंग देहजनक प्राकृत त्रिगुण देहावरणाचे अनावरण करणे हा समाधी क्रियेचा मुख्य उद्देश असतो. समाधीत जाणे म्हणजे सूक्ष्मलिंग देहाच्याही बाहेर पडणे, सूक्ष्मलिंग देहातून मुक्त होणे. ही क्रिया केवळ मानव योनीत संभवते, दुसऱ्या कुठल्याच योनीमध्ये घडू शकत नाही. म्हणून देवादिक जीवात्मे सुद्धा जे स्वर्गामध्ये नांदणारे देव आहेत ते सुद्धा या सूक्ष्मलिंग देहामध्येच वावरतात, त्यांचाही सूक्ष्मलिंग देह फिटत नाही. कारण देवगणाचे स्वर्गीय जीवन सुखावह असले तरी पूर्ण मुक्तता नसते, कारण तिथेही संघर्ष आहे, तिथेही लढाई आहे, तिथेही स्पर्धा आहे, तिथेही उंच नीच भाव आहे. अर्थात संघर्ष जिथे असतो तिथे पीडा उद्भवतेच. म्हणून स्वर्गीय जीवात्मे सुद्धा त्या सुखमय जीवनाला कंटाळतात आणि परमात्म्याला मृत्यूलोकी जन्माला घालण्याची विनंती करतात. कारण स्वर्गात काही करण्याचे स्वातंत्र्य नसते, केवळ सुख उपभोगण्याची तिथे सोय असते. म्हणून देव म्हणतात, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. कशासाठी का? तर याच ठिकाणी या मानव देहाचा जर योग्य विनियोग करता आला तर या अष्टांग योगाच्या परमोच्च टप्प्यावर म्हणजे समाधी अवस्थेला पोहोचता येते. म्हणून या ठिकाणी समाधी या शब्दाची व्याख्या महर्षी पतंजली मुनींनी आपल्या योगसूत्रात केलेली आहे. तथैवार्थ मात्र निर्भासम स्वरूप शून्यम इव समाधी. कारण तत् एव अर्थम अत्र निर्भासम स्वरूप शून्यम इव समाधी. समाधी म्हणजे काय? समाधी शब्दाचा अर्थ असा की आद्य तत्स्वरूप जे अव्यक्त शून्याचा निर्देश करते आणि त्याचे अभिभावक मन ध्यानमग्न होऊन स्वतः आत्मस्वरूपात विसर्जित शून्यवत होते. मग हळूहळू दृश्यमान भौतिक वस्तू निरर्थक ठरतात आणि तेव्हाच त्याला तत्सत रूपाकारी विनियोगाचा शुद्ध अनुभव घेता येतो. म्हणून मन बुद्धीला समाधी अवस्था येते, याचा अर्थ ते निर्भासम दशेचा अनुभव घेते. भास म्हणजे जे दिसते ते तसे नसते आणि जे असते ते तसे दिसत नाही. नि या उपसर्गाने सर्व भास संपून केवळ तो न दिसणारा अव्यक्त आत्मांश स्पष्ट दिसू लागतो किंवा त्याला पाहण्याचे कौशल्य बुद्धीला आणि मनाला प्राप्त होते. तोच स्वरूप शून्य होऊन समाधीस्थ होतो. आपल्याच आरूप दशेचा अनुभव केवळ त्याच मनाला घेता येतो ज्याचे सर्व भास नाहीसे झालेले असतात. म्हणजे बुद्धी एकदम कोरी करकरीत ब्लँक झालेली असते आणि मन सर्व भासातून मनोरूप पटू फाटे, मनोरूपाचा पडदा फाटतो, म्हणजे सर्व भास संपतात. बाह्य आभासात्मक अवकाशात वस्तुनिष्ठ विषयाकडे झेपावणारे आणि खोट्या मृगजळात भटकणारे अशांत जे मन जेव्हा आत चित्तात स्थिर होण्याचा प्रयत्न करते, जेव्हा चित्त स्थिर होते आणि मन आणि बुद्धी वेगवेगळी राहत नाही, प्रत्येकाचं मत, बुद्धीचं मत वेगळं आणि मनाचा विचार वेगळा असं नाही होत. एकच विचाराने प्रभारित होऊन ते जेव्हा आत्मस्थ स्थितीकडं पाहण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते स्वतःचे तेजोवलय आणि वायुरूप विलेपन फेडून आत्मस्वरूपात विलीन होऊ शकतात, आत्मस्वरूपात लीन होतात. तेव्हा त्या स्थितीलाच समाधी म्हटलं जातं. जेव्हा समाधीचा अनुभव येतो तेव्हा सर्व बाह्य शारीरिक क्रिया निरर्थक होतात. जेव्हा चित्त शुद्ध पवित्र होते तेव्हा व्यक्ती बाह्य भौतिक जगताला पूर्णतः विसरून तो स्वरूपात विलीन होतो. अर्थात पातंजल योग सूत्रामध्ये समाधी दशेच्या परिणामाचे वर्णन केले आहे. ते असे: सर्वार्थतैकाग्रतयोः क्षयोदयो चित्तस्य समाधी परिणामः. परिणामी समाधी दशेच्या अनुभवासाठी चित्तात साठवलेल्या भासात्मक सृष्टीचा पसारा स्वच्छ करता आला तरच आणि तरच मनबुद्धी समस्थितीला पोहोचतात. मग त्यांच्यात कोणताही किंतु परंतु संदेह शंका कुशंका शिल्लक राहत नाही. दोघेही त्या एकाच निखळ निर्भास स्थितीचा अनुभव घेतात. जेव्हा सर्व भौतिक वस्तुनिष्ठ संबंध आणि त्याचा अन्वय नष्ट क्षय होतो तेव्हाच मनोबुद्धीत खरा ज्ञान सूर्य उगवतो, म्हणजे उदय होतो त्याचा. आणि ब्रह्मरंध्रात स्थित आत्म्याचे दर्शन चित्ताला स्पष्ट म्हणजे परिणाम दर्श होतात. म्हणजे हाच विचार संत ज्ञानदेव आपल्या शब्दात सांगतात. मग तया मार्गाची धाव पुरेल प्रवृत्तीची हाव, जेत साध्य साधना खेव समरसे होय. जेव्हा मन असंख्य विषयाकडे धावत असते त्या शर्यतीमुळे मन अस्वस्थ अशांत होत. मनाची ही विषयाभिमुख घोडदौड थांबली आणि विषयासक्ती नाहीशी झाली तरच मनाला या अष्टांग योग साधनेचे हे परमोच्च ध्येय गाठता येते आणि अशांत मनाची विषयासक्त परिग्रह प्रवृत्ती लुप्त होते. या अष्टांग साधनेने मनाचे इच्छित ध्येय साध्य होते. जोपर्यंत साध्य दूर असते तोपर्यंत साधना करावी लागते. ध्येयाच्या जवळ जाताच साधनेची गरज उरत नाही, कारण ध्येय साध्य निजात्मा आणि साधना करणारे हे मन समरस होतात. म्हणून या मनाच्या इंद्रियाच्या समूहाला सुद्धा आणि त्याच्या वृत्तींना सुद्धा आत्मस्वरूपामध्ये स्थिर करता येतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, इंद्रियाची या संगती जिये पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. म्हणजे इंद्रिय उत्तेजनामुळे मनासह बुद्धीही भटकते. आत्मस्वरूप ध्येय आणि मन हे साध्य करण्याचे साधन आहे. त्यामुळे मन बुद्धीच्या जोरावर साधना करत असते. मनाबरोबर बुद्धीही आत्मोन्मुख स्थिर होते आणि नंतर सर्व आयास प्रयास संपतात. त्यासाठी माऊली म्हणतात, जेत पुढील पैसू पारुखे, मागील मरावे ते ठाके, ऐसिये सरिशिये भूमिके समाधी राहे. भविष्यातील समृद्धीचे आभासी आकर्षण संपते आणि भूतकाळातील स्मृती नष्ट होते. परिणामी मन पूर्णपणे कोरे म्हणजे ब्लँक होते. मनाच्या याच एकचित्त शून्यवत अवस्थेला समाधी म्हणतात. स्मृतीत आभासी भूतकाळ आणि भविष्यकाळाची माहिती नसणे हे समाधीचे खरे फळ मानले जाते. म्हणून माऊली म्हणतात पुन्हा आपल्या ओवीमध्ये, कल्पना निमे प्रवृत्ती शमे अंग मनविरमे सावियाची. अर्थातच मनातील कल्पना लहरी स्थिर होणं गरजेचं आहे आणि मनेंद्रियाचे स्थूल वस्तूवर केंद्रित होणारे आवेग शांत होऊ लागतात. स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही शरीर व्यापक महत्त्वाचे अंतर्बंध तुटत जातात हळूहळू. मग जो शाश्वत आत्मा सर्व भौतिक नश्वर गोष्टीमध्ये वास करतो तो मूळ आत्मांश परमात्म लीन होतो. म्हणून पुन्हा माऊली आपल्या ओवीतून म्हणतात, समाधी सुखी केवळ जय बुद्धी होईल निश्चळ, तै पावशी तू सकळ योग स्थिती. अर्थातच ही योग स्थिती कधी प्राप्त होईल? ही तेव्हाच घडते जेव्हा बुद्धी समाधी स्थिर आणि अचल होते, निश्चळ होते. किंबहुना ही सनातन अनादी योग स्थिती मनाला प्राप्त होते तेव्हा मनात्मा आत्मलीन होतो. पाठी समाधी स्त्रियेचा अशेखा, आत्मानुभव राज्य सुखा, पट्टाभिषेकू देखा समरसे झाला. मग तोच योगी समाधीची भव्यता आणि आनंद अनुभवण्याचा आध्यात्मिक राजयोग प्राप्त करण्यास सक्षम होतो. त्यालाच त्या समाधी अवस्थेचा राज्याभिषेक करून गौरवान्वित केलं जातं. तो महापुरुष सहज भगवंत स्वरूपाशी एकरूप होतो आणि निरंतर निरामय समाधीत तो विलीन आणि तल्लीन होतो. ही खरी समाधी अवस्था. बाकी डोळे झाकून बसण्याने समाधीला कुणी जात नाही, कुणी अवस्थेला होत. म्हणून अन्य ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या पद्धतीनं समाधी घेतलेली आहे त्या पद्धतीनं अन्य कुणाला, म्हणजे अर्थात त्यांचे चार भावंड सोडून, तीन भावंड सोडून, निवृत्ती, सोपानदेव, मुक्ताबाई तर पूर्ण शक्तिरूप असल्यामुळं विजेच्या कडकडाटामध्ये विलीन झाली. या तिघांनी ज्या पद्धतीनं संजीवन समाधी घेतलेली आहे त्या पद्धतीनं अन्य कोणत्याही महात्म्याला घेता आलेले नाही. आता तुकाराम महाराजांना तर विमान आलं, सदेह गेलं असं बोललं जातं. एकनाथ महाराजांनी तर जलसमाधी सर्वांसमक्ष घेतली. बाकी संजीवन समाधी घेणारे फक्त ज्ञानेश्वर महाराज आहेत, जे आजही आत्मवंशाने जिवंत सचेत आहेत. त्याला जिवंत एवढ्यासाठी म्हणायचं की त्यांचा आनंदमय कोश अजूनही त्यांच्या आत्मांशावर विलेपित आहे, कारण ते प्रकृतीत आहेत म्हणून. आणि जोपर्यंत प्रकृतीमध्ये आत्मंश असतो तोपर्यंत आनंदमय कोश फेडता येत नाही. आनंदमय कोश तेव्हाच फेडतो जेव्हा तो प्रकृती अतीत गगन रेषेच्या पलीकडे जातो. म्हणून या समाधी अवस्थेला गाठणं आणि ती सिद्ध करणं अवघड काम आहे. अर्थात त्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात हे आपण या अष्टांग योगाच्या सिद्धतेमधून एवढं बोलून मी माझा हा अष्टांग योगाचं जे प्रकरण आहे चौथं, तेही मी या ठिकाणी समाप्त करत आहे आणि या समाधी अवस्थेचा ला सुद्धा पूर्णविराम देत आहे. कारण या गोष्टी आहेत ना, कितीही समजावून सांगितल्या तरी समजून घेणाऱ्याची पात्रता आवश्यक आहे आणि समजून घेणं आणि त्याचा अनुभव बोलणं फार अवघड काम आहे, कारण अनुभव कधीच बोलता येत नाही, शब्दांकित करता येत नाही. म्हणून हा अष्टांग योगाचा हा पूर्ण विषय या ठिकाणी मी समाप्त करून आपली रजा घेतो. धन्यवाद.
इथपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. आपली प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवावी.